अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक विकास ट्रस्ट कराड व ऑल इंडिया धनगर समाज महासंघातर्फे अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त देण्यात येणाऱ्या अहिल्यारत्न सन्मान पुरस्कारासाठी Ichalkaranji तील सामाजिक कार्याची दखल घेऊन डॉक्टर सुषमा अप्पासो पुजारी व सुजाता गणपती जोग यांची निवड झाली. सुषमा पुजारी व सुजाता जोग यांना पुरस्कार मिळाल्याने त्यांचे कौतुक होत आहे. सदरचा हा पुरस्कार पंधरा जून रोजी यशवंतराव चव्हाण सभागृह, कराड येथे संपन्न झाला. या पुरस्कारासाठी माजी आमदार रामहरी रुपनरकर, जिल्हा पो प्र तुषार जोशी, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर वैश कुडकर, बाळासाहेब कर्णवर पाटील, श्रीमंत योगीराज संजय हे मान्यवर उपस्थित होते.